नमस्कार, Crystal Clear News मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अदानी कोण आहेत? गौतम अदानी नाव आपण ऐकलेलंच असेल सगळ्यांनी. गौतम अदानी कोण आहेत? आपल्या माहितीप्रमाणे गौतम अदानी एक उद्योगपती आहेत आणि त्यांचे अनेक उद्योग देशात आणि परदेशात आहेत. शिवाय राहुल गांधींच्या भाषणांमधून आपण अनेक वेळा अदानींचा उल्लेख ऐकलेला आहे. कर्जमाफी करण्यात आलेली आहे, काही मोठ्या उद्योजकांना कर्जमाफी करण्यात आलेली आहे, त्यांच्यामध्ये अदानीचं नाव ते घेतात. क्रोनी कॅपिटलिझममध्ये जी अर्थव्यवस्था आहे त्याच्या संदर्भात आपण त्यांच्या तोंडून हे नाव ऐकलेलं असेल. शिवाय अदानीला सरकार पाठीशी घालते असे आरोप आणि रा राहुल गांधीचं असंही म्हणणं आहे की अदानीला सरकार पाठीशी घालते किंवा सरकारी इन्स्टिट्यूटसुद्धा अदानींना विकल्या जात आहेत किंवा विकण्याच्या तयारीत आहेत. उदाहरणार्थ अलीकडेच धारावीच्या झोपडपट्टीचं पण झोपडपट्टीच्या जी जमीन आहे त्याच्या संदर्भात पण असं आपल्याला ऐकायला मिळत आहे की ती अदानीला विकण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे गौतम अदानी आपल्याला परिचित आहेतच. परंतु गौतम अदानी हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सरकार पाडण्याचं आणि बनवण्याचं आणि पाडण्याचं हे पण काम करतात का? हे असाच आश्चर्याचा एक धक्का अजित पवार यांनी आपल्या इंटरव्ह्यूमध्ये दिलेला आहे. अजित पवार यांनी श्रीनिवास जैन यांना एक इंटरव्ह्यू अजित पवार म्हणतायत की दोन हजार एकोणीस साली दोन हजार एकोणीसच्या ज्या पहाटेचा शपथविधी होता त्या पहाटेच्या शपथविधीच्या आधी ज्या काही बैठका झाल्या होत्या त्याच्यामध्ये अ गौतम अदा अदानी हे होते. त्यांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की तुम्हाला तर माहितीच आहे, म्हणजे सर्वांना माहिती आहे कुठं बैठक झाली होती, पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ते म्हणतात मी परत तेच सांगतोय, सर्वजण तर तिथे होते. तिथे होते कोण? अमित शहा होते, गौतम अदानी होते, प्रफुल्ल पटेल होते, देवेंद्र फडणवीस होते, अजित पवार स्वतः होते आणि शरद पवारसुद्धा होते. अशा पद्धतीचा गौप्यस्फोट ह्या अजित पवार यांनी श्रीनिवास जैन यांच्याशी बोलताना केलेला आहे. शरद पवार सामील असण्याची शंका होती. काही लोक दब्या आवाजात असं म्हणत होते की साहेबांचा हा गेम असावा, ही साहेबांची चाल असावी, नक्की काय ते साहेबांनाच माहिती. पण पण हां, अदानी तर मोदीला सामील आहेत. मग जर अदानी मोदीला सामील आहेत, सरकार पाडण्यात आणि बनवण्यात त्यांचा जर हात आहे, तर ते उघडपणे सरकारला पाठिंबा का देत नाहीत? नाव माधवी बुच, जी सेबी चीफ आहे, त्यांच्याशी एक आर्थिक घोटाळ्यामध्ये पण जो जोडलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीच्या ह्या घोटाळ्यांमध्ये त्यांची नावं असतील आणि हेच अदानी जर सरकार बनवण्यात आणि पाडण्यात जर इन्व्हॉल्व असतील तर नक्की काय आहे, नक्की सत्य काय आहे? अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प, एलन मस्क यांनी अगदी उघडपणे पाठिंबा दिला. मग गौतम अदानींनी सुद्धा उघडपणे मोदींना पाठिंबा द्यायला काय हरकत आहे? किंवा त्यांच्या फेवरेट पार्टीला किंवा त्यांच्या आवडत्या पक्षाला किंवा त्यांची जी मदत करते किंवा त्यांना जो पक्ष आवडतो, त्यांना वाटतो जो सत्तेवर असावा, तर ते इनडायरेक्ट राहण्यापेक्षा आणि आरोप प्रत्यारोप घेण्या आरोप आणि प्रत्यारोप करत बसण्यापेक्षा उघडपणे ते समोर येऊन पाठिंबा का देत नाहीत, असा प्रश्न जनता विचारत.
डोनाल्ड.
ट्रम्प यांना एलन मस्क यांनी सरळ सरळ जाहीरपणे मदत केली होती आणि मग अदानी हे दाखवायचा का प्रयत्न करतात की त्यांचा राजकारणाशी काहीही संबंध नाही आहे? पण आता अजित पवार यांनी अदानी गौतम अदानींच्या बाबतीत जो काही गौ गौप्यस्फोट केला आहे त्याची माहिती पुढे काही उघड पडेल नाही पडेल माहिती नाही, बट सध्या तरी ही बातमी सनसनीखेज आहे. आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण आपल्याला नवे नवीन व्हिडिओ परत बघायला मिळतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही त्या त्यावेळी ते बघू शकता. धन्यवाद.